बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या KW11 न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेचा दिवस हा वटपौर्णिमेचा दिवस म्हणून साजरा करतात. वटपौर्णिमेला काही भागात वटसावित्री या नावाने देखील हा सण साजरा करतात. आज राहाता शहरात तसेच परिसरातील सर्वत्र हा वटसावित्रीचा सण मोठ्या उत्साहात महिलांनी साजरा केला. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच निरोगी जीवनासाठी तसेच उत्तम आरोग्यासाठी महिला वटपौर्णिमेचा उपवास करतात आणि वडाच्या झाडाची पूजा करतात. या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचं व्रत करतात तसेच झाडाभोवती कच्चा धागा गुंडाळून परिक्रमा करतात. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावं, दीर्घायुष्य प्राप्त व्हावं म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाचे मोठं महत्त्व सांगितलंय. हे झाड त्रिमूर्तीचं, सालात विष्णूचं, मुळात ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये शिवाचं प्रतीक आहे. हे झाड दीर्घकाळ अक्षय राहतं म्हणून त्याला अक्षय वट असे म्हणतात. सौभाग्यवतींचं वरदान मिळण्याबरोबरच आरोग्यासाठी या वटवृक्षाची पूजा केली जाते. भगवान शिवही वटवृक्षाखाली ध्यानधारणा करत असतात. वटवृक्ष अनेक औषधी गुणधर्मांनी समृद्ध आहे. देवते समान मानले जाणारे वटवृक्ष सर्व मनोकामना पूर्ण करण्याचं केंद्र मानलं जातं. या वटसावित्री पौर्णिमेला अनेक महिला एकत्र येत पूजा करत उखाणे घेत आपल्या नवऱ्यासाठी दीर्घायुष्य मागत असतात.
पिंडीवर रुमाल टाकते वाकून, कैलासचं नाव घेते तुमचं मान राखून.
इंग्लिशमधून बटाट्याला म्हणतात टोटो, बाजीरावांच्या हातात माझा फोटो.
मुनींच्या आश्रमात शकुंतलेची माहेर, अण्णासाहेबांनी दिला सौभाग्याचा आहेर.
जीवनरूपी सागरात सुखादुखाची होडी, भाऊसाहेब रावांनी बांधली मला मंगळसूत्राची जोडी.
सागरगोटा पैठणीच्या घोळात, दीपा पाटलांचं नाव घेते सवासणीच्या मेळात.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, परशुरामांचं नाव घेते मी त्यांची लवर.
सोन्याचा कळस, गोरखचं नाव घेताना मला नाही येत आळस.
जेव्हा सीता बसली अंकावर, मच्छिंदर पाटलांचं नाव घेते तेच माझ्या कुंकावर.
महादेवाच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, रावांचं नाव घेते तुमचं मान राखून.
राम गेले वनवासी, सावित्री गेली सती, संतोषरावांचं नाव घेते वट सावित्री पौर्णिमेच्या दिवशी.
वडाला घालते फेरे, देवाला करते नवस, कृष्णरावांचं नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस.
त्या झाडाला फेरे घालते सात, सचिनरावांचे जन्मजन्मी लाभ हो मला साथ.
वटवृक्षाच्या झाडाला फेरे मारते सात, कमलेश रावांची लाभ हो जन्मजन्मी साथ.
झाडे नदीच्या काठी, ज्ञानेश्वर रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा, अमोलरावांचे नाव घेते की त्यांची करीन मी आयुष्यभर सेवा.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, सूरजरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, अर्जुनरावांचे नाव घेते तुमचा मान राखून.
सह्याद्रीच्या पर्वतावर नाही बर्फाच्या राशी, मिलिंदरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
वटपौर्णिमा आहे सुवासिनींसाठी मोठा सण, महेशरावांनी जिंकले पहिल्या भेटीतच मन.
महादेवाच्या मंदिरात सोन्याचा कळस, नंदुरावांचं नाव घ्यायला मला.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, गणेशरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
पत्रावळीवर पत्रावळी, पत्रावळीवर भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखं वाडा, वाड्यात होती तुळस, तुळशीला घालते पाणी, आजर होते चांगदेवरावांची राणी, आता झाले विनोदरावांची फल.